श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
दुधनी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार अतुल मेळकुंदे तसेच सर्व नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित सभेला सोलापूरचे पालकमंत्री व राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांनी उपस्थिती लावली. याप्रसंगी त्यांनी दुधनी शहराच्या विकासाबाबत मार्गदर्शन करत आगामी नगरपरिषदेवर भाजप महायुतीची सत्ता आणण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी एकजुटीने काम करण्याचे आवाहन केले. दुधनीच्या शाश्वत विकासासाठी सक्षम नेतृत्व, पारदर्शक कामकाज आणि ठोस निर्णय क्षमतेची गरज असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. पालकमंत्री जयाभाऊंनी दुधनी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक निधी आणि महत्त्वाच्या योजनांना भाजप सरकारकडून प्राधान्य दिले जाईल असे आश्वासन दिले. दुधनीचा विकास वेगाने व्हावा यासाठी भाजप उमेदवारच सक्षम नेतृत्व देऊ शकतील असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमास आमदार सचिन कल्याण शेट्टी, शहाजी पवार, अप्पू परमशेट्टी, महेश बिराजदार, महेश पाटील, शंकर भांजी, बसवराज हौदे, बाबा टक्कळली, सिद्धाराम बाके, मल्लिकार्जुन जळकी, महादेव पाटील, जगन्नाथ जाधव, प्रदीप पाटील, अप्पू बिराजदार, बसवराज परमशेट्टी, सैदप्पा परमशेट्टी यांच्यासह मोठ्या संख्येने उमेदवार, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.